खालून घ्या. सुंदर अशी ही साडी आणि छान असं मेकअप का केला तर फोटो काढायचे. अरे आता
दाखवत नाही रे.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सकाळी सकाळी लवकर उठून डोकं वगैरे धुतलं, कारण की आज ड्युटीला जायचं होतं. तर फास्ट आवरलं आणि केस थोडे फॅनच्या हवेखाली सुकवले. त्याच्यानंतर आवरल्याच्यानंतर युनिफॉर्म वगैरे लावला आणि आता ड्युटी आहे, तर ड्युटीच्या हिशोबाने निघालोत. आणि ड्युटी संपल्याच्यानंतर मी जेव्हा घरी आले, त्याच्यानंतर साहेबांना फोन केला, तर साहेबांनी 5:30 6च वाजवले. मग काय, 5:30 6 वाजल्याच्यानंतर साहेब आले. साहेब आल्याच्यानंतर मग मी माझं जेवण वगैरे करून रेडी झालते, कारण की मला थोडेसे फोटोशूट करायचं होतं. त्याच्यामुळं सुंदर अशी ही साडी मी ऑर्डर केली होती रक्षाबंधनसाठी स्पेशल. तर मी घालून पाहिली आणि त्याच्यावर व्हिडिओज वगैरे पण काढले. तुम्हाला कशी वाटली ही साडी? ही साडी जर तुम्हाला पण पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता. ट्रेंडिंग साडी आहे. आणि त्याच्यानंतर साहेबांची वाट पाहत होते की साहेबांना पण खूप साडी आवडली, कारण की ही मस्त हळदीला वगैरे कोणाच्या छान दिसते, म्हणजे लुक. तुम्हाला कशी वाटली ते पहा. साहेब पण खुश झाले साडीत पाहून, कारण की प्रत्येक वेळेस युनिफॉर्मवर आणि ड्रेसवर पाहणारे आज मस्त साडी, कारण की आमचा खूप दिवस झाला काही मेळ लागत नाही. साडी मी घातल्याच्यानंतर साहेब घरी नसतात. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी पहा, मस्त बच्चे कंपनी एवढे आलेले. आणि आज कोणाचा वाढदिवस? तर आज आमच्या आर्यनचा वाढदिवस. तुमच्या भरपूर सर्वांचे कमेंट असायच्या की आर्यन हा कोण आहे? तर आर्यन हा माझ्या भावाचा मुलगा आहे, 2 नंबरच्या भावाचा. आणि हे पहा आर्यन बसलेला. आणि आईसाहेब पण आलेले आहेत आज आर्यनचा बड्डे असल्यामुळे. ज्ञानू काका, आई आणि हे आमच्या गल्लीमधील बच्चे कंपनी आर्यनचे फ्रेंड सर्कल आर्या ऐश्वर्याचे. आणि आर्यनचा बड्डे असल्यामुळं त्याला विश वगैरे केलं. त्याला म्हणलं, अरे तुला एखादं जोक वगैरे कविता काही येत असली तर तुझ्या मित्राला ऐकव. तर कसा लाजतोय आणि म्हणा म्हण म्हणलं तर नाही म्हणे, मला येत नाही आत्याबाई, नको ना. आणि लगेच तिकडं चालायला निघाला. चल चल म्हणलं, असं नसतंय, तुझा बड्डे. मग त्याला बळजबरी घेतलं आणि बरं ठीक आहे म्हटलं, आपण एक दोन फोटोज काढू. आणि मग काय, आर्यननी पोज दिले आणि हा सुंदर असा ड्रेस मी आर्यनला गिफ्ट केला आहे बड्डेला. कसा वाटते सांगा. आणि आमची आर्या म्हणे, मी एक जोक सांगू का मम्मी? मी म्हटलं सांग. तर मग म्हणे नको बाबा, तुम्ही हसतान. आणि मी म्हटलं कोणता जोक? तर म्हणे हाच जोक झाला. <laughs> आणि त्याच्यानंतर मस्तपैकी पहा आर्यनचा केक वगैरे आलेला, केक आला आणि हार थोडा मोठा होत होता त्याला, तर मी थोडेसे फुलं काढले आणि हार त्याच्या गळ्यात घातला. तर मला म्हणते आता त्या बाई छोटा व्हायला आहे, आता अवघडच झालं. मग परत अजून थोडीशी ते फुलं हे करून गाठ मारली, म्हणजे त्याच्या खाली यावा तोपर्यंत. ही क्रांती मामी आहे बघा, आर्यनची मम्मी पवन. त्याला दोन नावं येतात, आर्यन किंवा पवन, दोन्ही पण म्हणतो. आणि यावर्षी सोनी मामी गावाकडे गेल्यात आणि आर्यनची मम्मी आर्यनसाठी इथं आलेले आहेत सेलूला, कारण की आर्यन शिकायला इथंच असल्यामुळे यावर्षी. आणि हे पहा बच्चे कंपनी असे मस्त खेळतात. खूप जणांचा तुमचा प्रश्न होता की आर्यन कोणाचा मुलगा आहे, तुमच्याकडं कसा राहतो. तर आर्यन माझ्या सख्ख्या भावाचा मुलगा आहे आणि तो शिक्षणासाठी इथं राहतो. आणि मला एवढं तर काय म्हणतात तर ड्युटीमुळे वगैरे होत नसल्यामुळे यावर्षी आर्यनची मम्मी आलेल्या आहेत. आणि हे पहा आमचा बड्डे सेलिब्रेशन होतं आहे आणि खूप म्हणजे छान असे आर्यनची मम्मीने आर्यनला पहिल्यांदा ओवाळलं, कारण की मम्मी एवढा लाड कोणीच करू शकत नाही किती बाई आणि खरंच म्हणजे लेकराचं गेल्या वर्षी पण तो म्हणजे मस्त होता, पण आई ती आई असती शेवटी, आत्याबाई ते आत्याबाईच असतात. आणि मग लगेच आर्या म्हणे मला पण ओवाळायचं आहे, की आर्या दीदीने ओवाळलं. आणि विशेष अजून कालच्या ब्लॉगमध्ये भरपूर जणांच्या कमेंट होत्या की मॅडम तुम्ही म्हणायलात भावाला फोन करावा आणि भाऊ जर नाही बोलला तर. आणि म्हणजे दोन चार जणीचे तर असे DM आले की आमचे म्हणजे भाऊ 10-10 15-15 वर्ष झालं मॅडम बोलत नाही तर, आणि त्याला फोन केला तर त्यांनी ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेला आहे किंवा उचलत पण नाही. तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, टाळी एका हाताने वाजत नसती, पण तुम्ही त्यांना प्रयत्न जरी केला बोलायचा आणि ते समोरचं जर बोलतच नसेल तर पालथ्या गाड्यावर पाणी ओतून काही उपयोग नाही.
त्याची इच्छाच नसेल बोलायची तर आपण बळजबरी बोलायचं नाही. बस झालं, आपण एकदा दोनदा ट्राय करू शकतो. पण कितीदाही बहीण आहे म्हणजे त्या भावाला बोल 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 म्हणणं आणि त्या भावाने इग्नोर करत असेल तर काही गरजच नाही ना. भावालाच जर गरज नसली बहिणीची तर बहिणी पण एवढं त्याच्या मागे लागायला आणि हे एवढं तर काही नाही. हे पहा आजीचं प्रेम, लगेच नातवाला पैसे. आणि त्याच्यानंतर मग आत्याबाई चला म्हणे बस झालं, सगळे बच्चे कंपनी वाट पाहत होते, केक कधी कट करायचा, केक कधी कट करायचा. आणि मला थोडासा उशीर झाला होता ड्युटीहून यायला, त्याच्यामुळं थोडासा बड्डेला पण लेट झालेला. आणि छान आता लेकराचा बड्डे सेलिब्रेशन व्हायला आहे. आणि म्हणजे प्रत्येक लहान मुलाला असं वाटतं की माझा बड्डे खूप छान करावं, मोठा व्हावा आणि विशेष हॉटेलमध्ये करायचं नाही म्हणे, सगळे माझे बच्चे कंपनी मित्र कंपनी वगैरे घरीच बोलवायचेत. काय लेकराचा बड्डे, आता हे 10वा बड्डे आर्यनचा आमच्या, आणि त्याच्या इच्छेनुसार त्याच्या मित्र कंपनीला बोलवलं आणि छान असा त्यांना मग सर्व बच्चे कंपनी त्यांना नाश्ता, तर मस्तपैकी केक, त्याच्यानंतर आपला समोसा आणि कुरकुरेचे पुडे असा त्यांना खाऊ आणला होता लेकरांना, कारण की लेकरं हे देवाघरचे फुलं असतात. आणि बड्डे सेलिब्रेशन म्हणलं की लहानपणाचं आठवते की जायचं. हे पहा त्याचा लाडका ज्ञानू काका आला आणि ज्ञानू काका आला म्हणलं की आर्यन खुशच. मग हा त्याच्या फ्रेंडनी सर्वांनी त्यांना गिफ्ट दिले, कोणी पेन्सिल, कोणी पेन, रंग बॉक्स, असे छान असे गिफ्ट वगैरे भेटले त्याला. आणि सर्वजण व्हिडिओमध्ये पहा कसा नमस्कार करते तर, आणि छान वाटलं सर्वांना भेटून वगैरे त्यांना. आणि गिफ्ट एवढे सारे आर्यनला मिळाले, आर्यन पण खुश. सर्व बच्चे कंपनीला मग घाई झाली नाश्ता वगैरे वाटप करण्याची, आणि मग त्यांना नाश्ता केला दिला. आणि हे पहा बड्डे बॉय कसा खुश झाला, एवढे गिफ्ट भेटले आणि त्यातले बॉलच होते 2-4, तर ते खाली पडत होते. आणि मला इथं माझ्या लहानपणीची आठवण झाली. आणि त्या सर्वांना मग ते कुरकुरे समोसा वगैरे वाटप, कारण की भरपूर खूप वेळ झाला बसलेले होते बच्चे कंपनी. तर म्हणे आम्ही घरी जाऊन करतो म्हणे, आमची उद्या एक्झाम आहे. आणि मग काय त्यांनी त्यांचा खाऊ घेतला आणि निघायला लागले. आर्यनचे आता आपल्या म्हणजे गल्लीमधले भरपूर असे मित्र झाले, कारण की आर्यनला हे दुसरं वर्ष झालं आपल्याकडे इथे येऊन. हे पहा सर्व बच्चे कंपनीला खाऊ देताना क्रांती मामी आणि मी.
आणि हे दोघं तिघं इथंच म्हणजे म्हणे आमची काही एक्झाम वगैरे काही नाही. मग मस्त या तिघांनी घरीच बसून नाश्ता केला. आणि त्याच्यानंतर शेवटी आर्यनचे पप्पा आले. हे पहा, हा माझा भाऊ आहे आणि ही भाऊजाई. आणि असं झालं आर्यनचं सेलिब्रेशन. आणि रात्री जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर माझ्या आईसोबत गप्पा गोष्टी झाल्या आणि आईसाहेब, मी, शौर्या मस्त झोपायला गेलो. आणि तेवढ्यातच ज्ञानूमामा म्हणे, "आर्या, आर्या, शौर्या इकडे ये" म्हणे, कारण की आर्या तर होमवर्क करत होती आणि ज्ञानूमामाच्या आवाजाने शौर्याला वाटलं मी जाऊ का नको. मी म्हणलं जा, कशाला बोलवायला. तर आमच्या ज्ञानूमामाचं एकच असते, काहीच नाही शौर्या, तुला झोप येईना, काही नाटकं करू नको म्हणे, माझे खूप पाय दुखायले तर माझे पाय चुराई. आणि तुमच्या घरात पण असा आहे का नाही एखादं माणूस की रोज म्हणते माझे पाय चूर? आणि तसा आमचा ज्ञानमामा आहे, ते रोज पाय चूर. माझे दुखतात कधी कधी बंदोबस्त वगैरे असल्याच्या नंतर जास्त, पण हे फिरते फिरते शेतात पण फिरते सध्या आणि थोडं काम पण जास्त असते, दगदग करते, तर रोज बी म्हणते पायचूर. आणि मग शौर्या म्हणे तुझं ज्ञानमामा तेच असते म्हणे, आलं की पायचूर पायचूर. मग शौर्याने तरी पण ज्ञानमामाचे पाय चुरायला घेतले, दोन चार पाय दाबले आणि म्हणे बस झालं का म्हणे. असं आमच्या घरी तर नेहमीच होते, तुमच्याकडं कसं असतंय? आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला कळलं ना आर्यन कोण आहे? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.